Audio Jungle. Audio Jungle.
JSS Raigad द्वारा धर्मराज सामाजिक प्रतिष्ठानच्या ब्युटी पार्लर यशस्वी लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप. धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगड यांच्या माध्यमातून व जनशिक्षण संस्थान रायगड यांच्या विशेष सहकार्यातून ब्युटी पार्लरच्या यशस्वी लाभार्थ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा किरीट सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्ष रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे व व्यवस्थापक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत कार्यक्रम राबवित असताना धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान रायगड यांच्या संयुक्त आर्थिक सहाय्यातून आयोजित ब्युटी पार्लर व्यवसाय प्रशिक्षण वर्गाच्या प्रमाणपत्र वाटप कार्यक्रमाप्रसंगी JSS रायगडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, संचालक डॉक्टर विजय कोकणे व प्रतीक्षा चव्हाण, धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्षा सचिन चव्हाण, सचिव राजेंद्र देशमुख व दादासाहेब खंडाळे, संस्था प्रतिनिधी ॲडव्होकेट भावेश मयेकर, खजिनदार प्रशांत तावडे, बोर्ड मेंबर प्रशिक्षिका सृष्टी मढवी, प्रियंका वर्तक, रेश्मा शेरखान व प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने सहभागी होते. प्रतीक्षा चव्हाण संस्थापक अध्यक्षा, उपाध्यक्ष सागर रंधवे, खजिनदार ॲडव्होकेट भावेश मयेकर, सचिव सचिन चव्हाण, बोर्ड मेंबर सुहास वाघमोडे, प्रशांत तावडे, आशा कोकणे या विविध क्षेत्रातील तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्यभरात संस्थेच्या माध्यमातून विविध सेवाभावी व समाज उपयोगी उपक्रम राबवले जात आहेत व सदर कार्यासाठी समाज बांधवांनी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी माहिती संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा प्रतीक्षा चव्हाण व सचिव सचिन चव्हाण यांनी कार्यक्रमाप्रसंगी दिली आहे. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.